मित्रांनो, आपण AIच्या मदतीने खूप सारे टास्क जे आहे ते करू शकतो. AIच्या मदतीने तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे ॲप्लिकेशन्स देखील डेव्हलप करू शकतात, परंतु फुल स्टॅक ॲप्लिकेशन डेव्हलप करणं हे मात्र खूप कठीण काम असतं आणि ते देखील आता AI करायला लागलं आहे. आज जे टूल आपण या ठिकाणी बघतोय त्याचं नाव आहे Base44. Base44 हे एक AIचं असं टूल आहे जे अमेझिंग आहे, म्हणजे खरोखर ते कल्पनेच्या पलीकडे आहे. आणि आपल्याला हे Base44 tool जे आहे ते complete full stack application develop करून देणार आहे. आता याचे खूप सारे वैशिष्ट्ये आहेत. याच्यामध्ये तुम्हाला फ्री क्रेडिट्स मिळतात 25. आता 25 क्रेडिट म्हणजे काय, तर 25 प्रॉम्प्ट तुम्ही देऊ शकतात. आणि अगदी मी तुम्हाला प्राऊडली सांगतो की याच्यामध्ये एका प्रॉम्प्टने एक ॲप्लिकेशन आपण डेव्हलप करू शकतो. एक प्रॉम्प्ट एक ॲप्लिकेशन, अगदी साधा प्रॉम्प्ट, खूप तुम्हाला खूप डिटेल प्रॉम्प्ट द्यायची सुद्धा गरज पडत नाही. अगदी साध्या प्रॉम्प्टमध्ये तुम्ही एक ॲप्लिकेशन याच्यात डेव्हलप करू शकतात. आता याच्यामध्ये खूप सारे फीचर्स आहेत, जसं की तुम्ही प्रॉम्प्ट दिल्यानंतर तुमचं ॲप्लिकेशन तर डेव्हलप होणार आहे, पण मग तुमच्या ॲप्लिकेशनची स्टाईल कशी असली पाहिजे, त्याच्यामध्ये खूप साऱ्या स्टाईल तो आपल्याला दाखवतो आणि आपल्याला हवी असलेली स्टाईल त्याच्यामध्ये चूज करता येते. आता आपण हे ॲप्लिकेशन कशा पद्धतीने डेव्हलप करू शकतं ते प्रॅक्टिकली या ठिकाणी डेमॉन्स्ट्रेट करतो आहोत. आज आपण एक ॲप्लिकेशन या ठिकाणी डेव्हलप करूयात. सगळ्यात पहिल्यांदा Base44 सुरू करून त्याच्यात आपल्याला साइन अप करायचं आहे किंवा तुम्ही तुमच्या गुगल अकाउंट थ्रू त्याच्यामध्ये लॉग इन करून घ्याल आणि लॉग इन केल्यानंतर मग त्याचा जो प्लॅटफॉर्म आहे तो या ठिकाणी सुरू होतो. त्याचा जो प्लॅटफॉर्म आहे तो अगदी बेसिक आहे, जसं आपण इतर प्लॅटफॉर्म बघतो त्या पद्धतीने. आणि तिथे मग तुम्हाला द्यायचा एक छोटासा प्रॉम्प्ट. आता हा जो प्रॉम्प्ट आहे तो अगदी बेसिक प्रॉम्प्ट आपण या ठिकाणी देतो आहोत. सपोज मला या ठिकाणी एक असेट ट्रॅकिंग सिस्टीम तयार करायची आहे की माझ्याकडे असलेल्या असेट्स मी जेव्हा माझ्या एम्प्लॉईजला वापरायला देतो त्याचा रेकॉर्ड मी कीप करतो आणि मग ती असेट जी आहे ती एम्प्लॉईला देणे किंवा त्याच्याकडून ती जमा करून घेणे अगदी बेसिक आहे. आणि हे सिम्पल जरी ॲप्लिकेशन असेल तरी याच्यामध्ये मला नवीन असेट ॲड करता यायला पाहिजे किंवा आधीच्या असेट ज्या आहेत त्या कोणाला दिलेल्या आहेत त्याचं ट्रॅकिंग करता यायला पाहिजे. मग हे बेसिक फीचर सगळे मला या ठिकाणी ऑपरेट करता यायला पाहिजे. यासाठी मी एक सिम्पल प्रॉम्प्ट त्याला या ठिकाणी आता देतो, जसं की क्रिएट असेट मॅनेजमेंट सिस्टीम किंवा asset tracking system for so and so. आणि मग आता हा बेसिक ट्रॅक प्रॉम्प्ट जो आहे तो त्याला दिल्यानंतर तो ॲप बनवायला सुरुवात करतो आणि अगदी प्रोफेशनल ॲप म्हणजे सगळे फीचर्स, मी काही फीचर त्याला सांगितलेले नसतील असे देखील फीचर तो त्याच्यामध्ये ॲड करून आपल्याला हे ॲप जे आहे ते अगदी काही मिनिटामध्ये तो रेडी करून देतो, ज्याच्यात फ्रंट एंड पण असेल आणि बॅक एंड पण असेल.
तर हा प्रॉम्प्ट पूर्ण टाईप झाल्यानंतर आपण जेव्हा त्याला हा प्रॉम्प्ट एंटर करतो आणि मग तो त्याची ॲप बनवायची ॲक्टिव्हिटी जी आहे ती सुरू करतो आणि त्या ॲक्टिव्हिटीमध्ये तो अशा पद्धतीने सगळ्या गोष्टी डेव्हलप करतो की ज्या आपल्याला थक्क करणाऱ्या असतात. तो पहिल्यांदा थिंकिंग करेल एखाद्या प्रोफेशनल प्रोग्रामर सारखा, मग त्या ॲपचा तो पूर्ण प्लॅनिंग करेल, एक एक गोष्ट तो डिझाईन स्टेप बाय स्टेप तो डिझाईन करायला सुरुवात करेल. म्हणजे तो वेगवेगळे पेजेस त्याच्यामध्ये बनवेल. त्याच्यानंतर मेन गोष्ट जी आहे ती म्हणजे तो डेटाबेस तयार करेल. त्या डेटाबेसमध्ये ज्या ज्या गोष्टी तो तयार करणार आहे, म्हणजे जसा की तो आता असेटचा टेबल बनवेल किंवा एम्प्लॉईचा टेबल बनवेल, मग त्याच्यामध्ये तो काही सॅम्पल रेकॉर्ड सुद्धा भरतो आणि त्याचं तो प्रॉपर पद्धतीने टेस्टिंग देखील या ठिकाणी तो करत असतो. काही बेसिक ॲक्टिव्हिटी केल्यानंतर मग त्याचं जे ॲप आहे ते जवळपास रेडी होईल आणि आपल्याला ते जे ॲप आहे ते अतिशय प्रोफेशनल फॉर्ममध्ये या ठिकाणी दिसेल. त्याच्यामध्ये त्याचा डॅशबोर्ड असेल, वेगवेगळ्या प्रकारच्या ॲक्टिव्हिटीज ज्या आपल्याला करायच्या आहेत त्याच्यासाठीचा पॅनल असेल आणि अगदी डेटा जो आहे तो पूर्ण समराईज फॉर्ममध्ये तो आपल्याला या ठिकाणी दाखवत असतो. आता ह्या ॲपला आपण प्रॉपरली एक एक फंक्शनॅलिटी त्याच्या जर चेक करून बघितल्या तर आपण थक्क होऊन जाऊ, इतक्या सुंदर सगळ्या ॲक्टिव्हिटीज त्याने या ठिकाणी तयार केलेल्या असतात. आता या ॲक्टिव्हिटीज जर आपण एक एक बघितल्या तर प्रत्येक ॲक्टिव्हिटीमध्ये त्याने डेटाबेसचा यूज केलेला असतो. हा डेटा जो आहे तो प्रॉपर डेटाबेसमध्ये स्टोअर झालेला असतो आणि आपल्याला सगळ्या गोष्टी ज्या फ्रंट एंड आणि बॅक एंडच्या असतात त्या पूर्ण डेव्हलप करून तो आपल्यासाठी रेडी करून देत असतो. आता या ॲपमध्ये जर आपण बघितलं तर इथे तुम्हाला हा डॅशबोर्ड दिसतोय बघा, असेट डॅशबोर्ड. याच्यामध्ये टोटल असेट आपल्याकडे 5 आहेत, म्हणजे त्यांनी सॅम्पल डेटा इथे भरलेला आहे. त्याच्यानंतर अवेलेबल असेट्स 2 आहेत, म्हणजे याचा अर्थ 3 इश्यू केले गेले असतील. ॲक्टिव्ह असाइनमेंट्स 2 आहेत, त्यानंतर ओव्हरड्यू रिटर्न 0 आहेत. इथे या ठिकाणी बघा असेट्समध्ये आपण गेलो तर आपल्याकडे असलेल्या असेटचं डिटेल तो दाखवतोय बघा, MacBook Pro 16 inch, Dell Ultra Sharp, हां म्हणजे ज्या असेट आपल्याजवळ आहे त्या इथे तो डिटेलमध्ये दाखवत असतो. त्याच्यानंतर इथे एम्प्लॉईजमध्ये तो दाखवतो आपल्याकडे जे जे एम्प्लॉईज आहेत, एम्प्लॉईचा सॅम्पल डेटा त्याने इथे भरलेला आहे. आपण इथून नवीन एम्प्लॉई ॲड देखील करू शकतो. असाइनमेंट्समध्ये कोणाला काय दिलेलं आहे तो या ठिकाणी आपल्याला दाखवत असतो. आता सपोज आपल्याला चेक करायचं आहे की इथे एक नवीन असेट आपण ॲड करू. सध्या त्याच्याकडे 5 असेट्स त्याने भरलेले आहेत आणि आपण एक 6वी असेट त्याच्यामध्ये ॲड करू. ॲड न्यू असेटला क्लिक केल्यानंतर हा फॉर्म येईल आणि इथे तुम्ही असेटचा डेटा त्याला देतायत. सपोज आता माझ्याकडे एक प्रोजेक्टर आहे, मी इथे लिहितोय प्रोजेक्टर. त्याच्यानंतर असेटला टॅग या ठिकाणी द्यायचा आहे, मी त्याला टॅग देतो प्रो 123, काय तुम्हाला जो द्यायचा आहे. सिरियल नंबर त्याचा जो असेल, हां म्हणजे त्याचा मॉडेल नंबर, सिरियल नंबर एक तुम्ही या ठिकाणी एंटर करा. त्याच्यानंतर त्याची कॅटेगरी तो काय आहे, तर तो या ठिकाणी प्रोजेक्टर कॅटेगरीमध्ये येतो. आपण या ठिकाणी बघा हा प्रोजेक्टर नावाची एक कॅटेगरी आहे, हे आपण सिलेक्ट करूयात. त्याच्यानंतर ब्रँड कुठल्या ब्रँडचा आहे तो, सपोज डेल कंपनीचा तो प्रोजेक्टर आहे, मॉडेल कुठला आहे त्याचं, त्याच्यानंतर इथे आपण मॉडेल देऊ D3 34 3421. त्याच्यानंतर अवेलेबल स्टेटस त्याचं तो आहे आता आपल्याकडे मेंटेनन्समध्ये. इथे बघा, आता त्याच्यात ऑप्शन आहेत, अवेलेबल आहे, कोणाला तरी असाइन केला आहे, मेंटेनन्स, रिटायर्ड, खूप सुंदर सगळ्या गोष्टी त्यांनी दिल्या आहेत. तो आता अवेलेबल आहे, आपल्याकडे स्टॉकमध्ये आहे. त्याची कंडिशन चांगली, एक्सेलंट आहे. त्याच्यानंतर लोकेशन त्याचं कुठे आहे सध्या, तो आपण त्याचं लोकेशन पण या ठिकाणी देऊ शकतो. तो आता सध्या ऑफिसमध्ये आहे. ठीक आहे. परचेस डेट, कधी परचेस केला आपण इथून बघा, अगदी कॅलेंडर तो या ठिकाणी दाखवतोय. आजच्या डेटला आपण त्याला परचेस केलं आहे. परचेस व्हॅल्यू त्याची किती आहे आपण ती देणार या ठिकाणी. सपोज तो 23,000चा आपण परचेस केला आहे. त्याच्यानंतर वॉरंटी एक्सपायरी त्याची कधी असणार आहे, हां, आपण त्याची वॉरंटी एक्सपायरी जी आहे ती या ठिकाणी 2028ची कुठली तरी एखादी डेट देऊन टाकू त्याला, जुलैमध्ये, 7 जुलै. ठीक आहे. तर या पद्धतीने आपण ते देऊ शकतो. नोट्समध्ये तुम्हाला काही लिहायचं असेल की हा एक LED टाईपचा प्रोजेक्टर आहे, तुम्ही इथे त्याच्यामध्ये लिहू शकतात, it is LED type projector. म्हणजे आता ही सगळी इन्फॉर्मेशन आपण दिली की ॲड असेटला क्लिक केल्यानंतर ही एक असेट आपल्या सिस्टीममध्ये ॲड झाली. बघा, हा प्रोजेक्टर त्यांनी इथे ॲड केला. बघा, आपण दिलेली सगळी इन्फॉर्मेशन या ठिकाणी दिसते आहे. आणि मग ही असेट असाइनमेंट्समध्ये तुम्ही गेलात, इथे तुम्हाला कोणाला असाइन करायची ही असेट, तर तुम्ही इथे न्यू असाइनमेंटमध्ये क्लिक केलं की मग तो इथे विचारतो सिलेक्ट असेट. आता आपल्याकडे असलेला हा प्रोजेक्टर आपण असाइन करतोय. आता सपोज ही मी असेट जी आहे ती एका एम्प्लॉईला देतो. त्याची इश्यू डेट जी आहे मी आजच्या तारखेला देतोय. त्याची एक्सपेक्टेड रिटर्न डेट जी आहे त्याने 3 दिवसांनी मला परत करायचं आहे. कंडिशन एक्सलंट आहे दिले तेव्हा. आणि मग नोट्समध्ये तुम्ही काही लिहिणार असाल, इथे तुम्ही नोट्स लिहू शकतात. असाइन असेट म्हटलं की ही असेट त्या एम्प्लॉईच्या नावाने असाइन होऊन जाईल आणि त्याचं स्टेटस जे आहे ते या ठिकाणी तुम्हाला असाइन झालेलं दिसणार आहे. तर अशा पद्धतीने ही पूर्ण सिस्टीम या ठिकाणी तयार होते. आपण हिस्ट्रीमध्ये जाऊन बघू शकतो आत्तापर्यंत हिस्टॉरिकली कोणाला काय दिलेलं आहे. बघा, प्रोजेक्टर जो आहे आता त्याची कंडिशन सगळी तो या ठिकाणी दाखवतो. कोणत्या एम्प्लॉईला तो प्रोजेक्टर दिलेला आहे त्याचा एम्प्लॉई ID दाखवतोय. सगळ्या प्रकारे तो डिटेल रिपोर्टिंग आपल्याला या ठिकाणी करतो. अतिशय सुंदर अशी ही सिस्टीम जी आहे ती या ठिकाणी तयार झालेली आपल्याला दिसते आहे. आणि मग आपण फायनली या प्रोजेक्टला पब्लिश करणार असू तर इथे पब्लिशला क्लिक करा आणि मग तुमचा प्रोजेक्ट जो आहे तो या URLवर, हा अवेलेबल URL आहे, याच्यावर तो पब्लिश होऊन जाईल. तुम्ही या URLला कॉपी करून ठेवा आणि पब्लिश ॲप करा. आता तुमचा जो प्रोजेक्ट आहे, पूर्ण ॲप्लिकेशन जे आहे ते फ्री ऑफ कॉस्ट या ठिकाणी पब्लिश होऊन जाईल. हा जो URL आहे तो तुम्ही यूज करू शकता. बघा, आता याच्यामध्ये ईमेल म्हणजे काय म्हणू आपण लॉग इन क्रेडेन्शियल्ससुद्धा त्याने या ठिकाणी ऑटोमॅटिक घेऊन टाकले. तुम्ही युजर अकाउंट क्रिएट करू शकता या ठिकाणी साईनअप करून, किंवा तुम्ही log in with Google option देखील त्याने या ठिकाणी आपल्याला प्रोव्हाइड केलेला आहे. मग तुम्ही लॉग इन विथ गुगल किंवा लॉग इन विथ फेसबुक पण याच्यामध्ये ॲड करता येऊ शकतो जर तुम्हाला पाहिजे असेल. मग आपण त्या सिस्टीममध्ये जर गेलो तर इथे तुम्हाला डॅशबोर्डमध्ये या ठिकाणी भरपूर ऑप्शन्स आहेत बघा. तर याच्यामध्ये तुम्ही डॅशबोर्डवर जर गेलात तर डॅशबोर्डमध्ये तुम्हाला खूप सारे ऑप्शन दिसतील आणि या ऑप्शन्समधून तुम्हाला बऱ्याच गोष्टी पुन्हा ॲड करता येतील. इथे युजर्समध्ये तुम्ही गेलात तर मग ॲक्टिव्ह युजर तुम्हाला या ठिकाणी दिसत असतात. सिक्युरिटीमध्ये तुम्ही गेलात तर मग त्याच्यामध्ये सिक्युरिटी फीचर्स तुम्हाला या ठिकाणी दिसतील. त्याच्यानंतर लॉग्समध्ये गेलात तर लॉग्स फीचर दिसतील. सेटिंगमध्ये जर तुम्ही गेलात तर इथे सेटिंगमध्ये ऑथेंटिकेशन ऑप्शनमध्ये जायचं आणि इथे बघा, आता सध्या त्याने गुगल ऑथेंटिकेशन प्रोव्हाइड केलं आहे. आपल्याला समजा फेसबुक ऑथेंटिकेशन फॅसिलिटी पण द्यायची, याला जस्ट ऑन करा आणि तुम्ही त्या ॲपला जे आहे ते इथे बघा. आता तुम्हाला या ठिकाणी त्याला पब्लिश करून घ्या, पुन्हा रिपब्लिश आपण करू आणि पब्लिश केल्यानंतर ते ॲपमध्ये तुम्हाला आता फेसबुक फॅसिलिटीसुद्धा या ठिकाणी लॉग इनची मिळते बघा. म्हणजे अगदी क्विक सगळ्या गोष्टी तो प्रोव्हाइड करतो. आता मी कंटिन्यू विथ गुगलला क्लिक केल्यानंतर सिस्टीम पूर्ण आपल्याला ऑपरेट करता येऊ शकते. टोटल असेट 6 आहेत, अवेलेबल असेट 2 आहेत, सगळं सगळं डिटेल या ठिकाणी तो आपल्याला दाखवतो आहे आणि अतिशय सुंदर प्रोफेशनल पद्धतीने हे ॲप्लिकेशन त्याने आपल्याला तयार करून या ठिकाणी दिलेलं दिसतंय. अशा पद्धतीने Base44 हे इतर मॉडेलपेक्षा खूप वेगळं आहे. म्हणजे आपल्याला ॲप्लिकेशन डेव्हलप करून देणारे खूप सारे AI models आहेत, पण Base44चे बरेचसे फीचर्स आपण असे बघितले याच्यामध्ये ऑटो इंटिग्रेशन आहे. बऱ्याचशा एक्सटर्नल गोष्टी तो स्वतः इंटिग्रेट करून देतो, आपल्याला त्याच्यासाठी काही करायची गरज नाही. मग याचा फायदा कोणाला आहे? जे नॉन टेक्निकल पर्सन आहेत, ज्यांना टेक्निकल फील्डबद्दल काही माहिती नाही आहे, ते देखील लोक एक फुल स्टॅक ॲप्लिकेशन डेव्हलप करू शकतात. हे याचं सगळ्यात मोठं बेनिफिट आहे. मंडळी, तुम्हाला आजची व्हिडिओ नक्की आवडली असेल आणि तुम्ही या व्हिडिओला लाईक करून घ्या. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. अशा नवनवीन व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर नेहमी घेऊन येत असतो आणि आवडली व्हिडिओ तर तुम्ही तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा. चला, भेटूयात आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय.